नमस्कार, मी bhautorsekar. तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मी अनेकदा मराठी म्हणी, वाक्प्रचार, उक्ती यांचा उल्लेख करत असतो. आपल्या मराठीमध्ये अतिशहाणा त्याचा बैल रिकामा अशी एक उक्ती आहे, म्हण आहे आणि त्याचे पडताळे आपल्याला अधूनमधून येत असतात. मी त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करतो. अशा म्हणी अनेकदा अनाकलनीय वाटतात, पण त्या जितक्या आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू तेवढ्या त्या चपखलपणे वापरता येतात. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा याचा अर्थ असा की नॉर्मली माणूस शहाणाच असतो. बालपणापासून जगाचा अनुभव घेत घेत आपण जे ज्ञान गोळा करतो त्यातून आपल्या बुद्धीला धार चढते, आपण स्वतःचा विचार करायला लागतो आणि विचार करता करता अनुभव आणि जे काय वाचलेलं किंवा डोक्यात साठवलेलं आहे त्याची सांगड घालत घालत आपली बुद्धी प्रगल्भ होत असते. पण जेवढी बुद्धी असते त्यापेक्षा तुम्ही अधिक अक्कल वापरायला लागलात की तुम्ही स्वतःला जगासमोर एक कोणतरी खुळं आहे असं प्रेस करता. राहुल गांधी हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. जितके राहुल गांधी कुठच्या तरी ज्ञानी बाबासारखे तत्त्वज्ञान झोडायला लागतात, साक्षात्कार घडवायला लागतात, तितके ते स्वतःला अधिकाधिक हास्यास्पद करून घेतात. हा आरोप नेहमी केला जातो की भारतीय जनता पक्षाच्या IT सेलने आणि प्रचार विभागाने राहुल गांधींना पप्पू बनवून टाकलं. हे धादांत खोटं आहे. राहुल गांधींना पप्पू बनवायची गरज नाही. लोकांना ते पप्पू वाटतात. हां, ते पप्पू वाटतात, तसे वागतात, याचा डंका पेटून भाजपने प्रचार केलेला आहे. पण दरवेळेला भाजपच्या प्रचार विभागाला राहुल गांधींची खिल्ली उडवता यावी यासाठी आवश्यक असलेला कच्चा माल राहुल गांधी स्वतःच पुरवतात. त्याचं करायचं काय? आपल्याला जे कळत नाही त्याविषयी बोलू नये एवढा साधा नियम जरी राहुल गांधींनी पाळला तरीही त्यांना कोणीही पप्पू ठरवू शकणार नाही किंवा त्यांच्यावर तसा शिक्का मारणं अशक्य होऊन बसेल. महात्मा गांधीजी यांचं एक फार सुंदर वाक्य आहे की तुमच्या सहकार्याशिवाय तुमची कोणी खिल्ली उडवू शकत नाही, तुमचा कोणी अपमान करू शकत नाही. हे गांधीजींचं वाक्य आहे की तुम्हाला अपमानित होण्यासाठी तुम्हाला सहकार्यसुद्धा द्यावं लागतं. समोरचा काही करेल त्यामुळे तुम्ही अपमानित होत नाही. तुमची कृती, तुमचं वागणं, तुमचं बोलणं याच्या आधारावरच समोरची माणसं तुम्हाला अपमानित करत असतात.
आणि त्यामुळे त्यांना आपल्याला अपमानित करण्याचं, आपल्याला आपली खिल्ली उडवण्यासाठी आवश्यक असलेलं कोलीत त्यांच्या हाती न देणं हा सगळ्यात मोठा शहाणपणा असतो. पण दुर्दैवाने राहुल गांधींना आपली खिल्ली उडवण्यासाठी समोरच्यांच्या हाती कोलीत देण्याची इतकी हौस आहे की एखादा म्हणाला तो मला ते कोलीत नको आहे, तरी राहुल गांधी धावत धावत जाऊन त्याच्या हाती आपली टिंगल उडवण्याचं कोलीत सोपवत असतात. आणि आजकालच्या जगात एकटे राहुल गांधीच असे नाहीत, प्रचंड मोठ्या पप्पूंचं एकूणच राजकारणामध्ये पेव फुटलेलं आहे. संजय राऊत त्यापैकीच एक आहेत. आणि मी हे आज बोलतो असं समजू नका. 2019च्या विधानसभा निकालानंतर महाविकास आघाडीची जी जुळवाजुळव आणि मोठ बांधली जात होती तेव्हा शिवसेना भाजप युती मोडून महाविकास आघाडीच्या प्रयोगात शिरणं आणि ते सुद्धा संजय राऊत सारख्या तोंड पाटीलकी करणाऱ्या माणसाच्या नादी लागून जर उद्धव ठाकरे असं घातकी पाऊल उचलत असतील तर त्यांच्या राजकारणाचा सत्यानाश होईल, हे मी तेव्हाच माझ्या ब्लॉगवर लिहिलेलं होतं. मी स्पष्टपणे म्हटलं होतं, ज्या वेळेला तुम्ही विदूषकाला चाणक्य ठरवता तेव्हा चंद्रगुप्ताला मर्कट लीला करण्याखेरीज पर्याय उरत नाही. महाराष्ट्रात सत्तांतर झालं आणि मुख्यमंत्रीपद गमावण्याची पाळी उद्धव ठाकरे यांच्यावर आली. त्यानंतरची त्यांची अवस्था बघा. अक्षरशः काहीतरी संजय राऊत यांनी खोळ्यासारखं बोलायचं आणि उद्धव ठाकरे यांना त्याचा बचाव मांडणं किंवा त्याचं समर्थन करणं याखेरीज दुसरा पर्याय राहिलेला नाही. त्यामुळे त्यांची जी शिल्लक सेना किंवा शिवबाठा जी काय आहे ती दिवसेदिवस राजकारणात हास्यास्पद होत गेलेली आहे. त्याच्यावरचा उतारा म्हणून माध्यमांना हाताशी धरायचं, त्यांच्या सर्व्हिसेस घ्यायच्या आणि उद्धव ठाकरे हे किती एक नंबरचे मुख्यमंत्री आहेत किंवा उद्धव ठाकरे यांच्याविषयी अफाट सहानुभूती जनमानसात आहे असली जाहिरातबाजी करून तुमचं अपयश झाकलं जात नसतं. आणि संजय राऊत तोकडे आहेत म्हणून की काय, कमी आहेत म्हणून की काय, सुषमा अंधारे यांना आणलं गेलं, ज्यांची हयात हिंदू धर्माची टिंगल टवाळी करण्यात झाली, ज्यांचं पूर्वायुष्य हे अगदी बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांची निंदा नालस्ती करण्यामध्ये ज्यांचं पूर्वायुष्य गेले ते आज सुषमा अंधारे शिवसेना म्हणजे काय ते सांगतात. शिवसैनिक प्रेमळ असतात, शिवसैनिक हळवे असतात, असलं मान वेळावून वगैरे काय बोलतात, त्यांनी लोकांना अधिक विनोद ऐकायला मिळत असतात. आणि हे दोघे कमी पडतात म्हणून की काय, आजकाल आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांचे लाडके चिरंजीव मैदानात आलेले आहेत आणि आपला बाप किती निर्बुद्ध आहे हे सांगण्यासाठी आता हळूहळू संजय राऊत यांच्याबरोबर आदित्य ठाकरे सुद्धा पुढाकार घ्यायला लागले. काल परवा आदित्य ठाकरे यांचं एक वक्तव्य ऐकलं आणि मला गंमत वाटली की आपला बाप, आपला पक्ष, आपल्याकडे असलेले प्रवक्ते आणि नेते हे तद्दन कसे रेम्या डोक्याचे आहेत, बिनबुद्धीचे आहेत, निर्बुद्ध आहेत किंवा त्यांना डोकंच नाही, त्यांचा वरचा मजला रिकामा आहे, असंच सांगण्याचा प्रयास आदित्य ठाकरे यांनी केला. कसा केला तो समजून घेण्यासारखा आहे मित्रांनो. आदित्य ठाकरे यांनी एक मोठा शोध लावलाय, तो शोध त्यांना लागलाय खूप पूर्वी, 2 वर्षापूर्वीच लागलेला आहे, पण तो सांगायला त्यांनी 2 वर्ष घेतली. कदाचित हा जो शोध आदित्य ठाकरे यांनी लावला त्याचं पेटंटसाठी त्यांनी अर्ज केला असेल आणि आपल्या शोधाचं पेटंट आपल्या नावावर होईपर्यंत त्याचा गवगवा करायचा नाही म्हणून कदाचित आदित्य ठाकरे यांनी हा शोध लपून आणि झाकून पाकून ठेवला होता. तो आत्ता त्याचा गौप्यस्फोट केलेला आहे. तो शोध असा आहे की महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री आणि अधिकृत निवडणूक आयोगाने मान्यता दिलेल्या अधिकृत शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्यावर आयकर, ईडी वगैरेच्या धाडी पडणार होत्या आणि त्या धाडी पडल्यानंतर आपल्याला उचलून अटक होईल, तुरुंगात डांबलं जाईल आणि आपल्याला आता या वयामध्ये तुरुंगात जायचं नाही म्हणून एकनाथ शिंदे भयभीत झालेले होते आणि त्यामुळेच ते भाजपच्या सोबत गेले. हा नवा शोध आदित्य ठाकरे यांनी लावलेला आहे. आणि मी नवा शोध असं का म्हणतो की जवळजवळ 23 महिन्यापूर्वी, 23 किंवा 22 महिन्यापूर्वी 2022च्या जून महिन्याच्या उत्तरार्धामध्ये एकनाथ शिंदे हे मुंबईहून सुरत, सुरतहून गुवाहाटी, गुवाहाटी गोवा, गोवा करून मुंबईत आले आणि मुख्यमंत्री झाले. त्यानंतर सातत्याने उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अगदी त्यांच्या मानलेल्या आत्या सुप्रियाताई सुळे यापासून सगळेच्या सगळे डंका पिटत होते. काय डंका पिटत होते? 50 खोके एकदम ओके.
या प्रत्येक फुटलेल्या किंवा उद्धव ठाकरेंची साथ सोडून गेलेल्या आमदाराला प्रत्येकी 50 कोटी रुपये देऊन विकत घेतलं. खोके म्हणजे 1 कोटी रुपये, 50 खोके म्हणजे 50 कोटी रुपये प्रत्येक आमदाराची किंमत भाजपने मोजली आणि त्यांना एक घाऊक रीतीने खरेदी करण्यात आलं. म्हणजे हे सगळे आमदार एकनाथ शिंदे यांच्याबरोबर फुटले, त्यांना प्रत्येकी 50 कोटी रुपये मिळाले आणि पैशाच्या लोभापायी हे सगळे आमदार आणि खुद्द एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांची साथ सोडून वेगळी चूल मांडायला निघून गेले. हा दावा सातत्याने केला जात होता, जवळजवळ 1.5 वर्ष केला जात होता. आदित्य ठाकरे तर हे खोके सरकार, हे खोके सरकार, हे खोके सरकार बोलत होते ना, बोलत होते की नाही? मग कालपर्यंत तुम्ही जे सांगत होता की खोके घेऊन यांनी पक्ष बदलला, पक्ष सोडला, तर मग आज अचानक एकनाथ शिंदे यांच्या पैशाचं किंवा नोटांचं गोडाऊन आहे आणि त्या गोडाऊनवर काय ते इन्कम टॅक्स किंवा ईडी धाड घालणार होती, हे स्वप्न आदित्य ठाकरेंना कधी पडलं? हे स्वप्न कधी पडलं? हा शोध कधी लागला? आज बोलतायत आदित्य ठाकरे की एकनाथ शिंदे यांच्या पैशाच्या गोडाऊनावर, गोदामावर धाडी पडणार होत्या, ज्यांच्या गोदामामध्ये नोटाच्या नोटा भरून ठेवल्यात, ते 50 आणि 100 कोटीसाठी पक्ष सोडून जातील का? दुसरी गोष्ट, आपण पक्ष सोडून जाणार आहोत, आपल्याला अटक होईल ही भीती मातोश्रीवर येऊन एकनाथ शिंदे ढसढसा रडून सांगतात, तर त्यांना आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांनी असा प्रश्न का विचारला नाही की एवढे गोदाऊनमध्ये मावतील इतक्या नोटा तुम्ही मिळवल्यात कुठून, मिळवल्यात कशा? शिवसेना तर स्वच्छ आहे, उत्तम कारभार आहे, मग या नोटा गोडाऊनमध्ये साठवण्या इतक्या नोटा तुम्हाला मिळाल्या कशा? आदित्य ठाकरे असं सांगतायत की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आणि एकनाथ शिंदे शिवसेनेत असताना एकनाथ शिंदे इतका भरमसाठ भ्रष्टाचार करत होते उद्धव ठाकरे यांच्या आशीर्वादाने, की त्यांना नोटा साठवण्यासाठी गोडाऊनची गरज भासत होती. ज्यावेळेला एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात होते किंवा उद्धव ठाकरे यांच्यासोबत शिवसेनेत होते, तेव्हा ज्या नोटा मिळवल्या त्या गोडाऊनवर धाड पडणार होती ना. मग आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या आशीर्वादानेच एकनाथ शिंदे यांनी एवढा मोठा भ्रष्टाचार केला असणार की ज्या मिळालेल्या नोटा आहेत त्या साठवण्यासाठी एका गोडाऊनची जागा घ्यावी लागली आणि त्या गोडाऊनचा शोध इन्कम टॅक्स आणि ईडीला लागला आणि त्यामुळे धाड पडणार. मग हा सगळा भ्रष्टाचार हा भाजपसोबत जाण्याच्या आधीचा असतो. आणि त्यासाठी नरेंद्र मोदी, अमित शाह किंवा देवेंद्र फडणवीस यांचा आशीर्वाद किंवा मदत असू शकत नाही. तो सगळा आशीर्वाद आणि मदत आणि त्यासाठी आवश्यक असलेलं बळ देणाऱ्या दोनच व्यक्ती असू शकतात. त्यापैकी एकाचं नाव उद्धव ठाकरे आणि दुसऱ्याचं नाव आदित्य ठाकरे असतं. कारण हे सगळं नोटांचं गोडाऊन आहे आणि त्याच्यावर धाड पडणार हे सगळं 20 जून 2022 पूर्वीची गोष्ट आहे असं आदित्य ठाकरेच सांगतात. हे जर खरं असेल तर तुम्ही 20 जून नंतर हे का नाही सांगितलं? तेव्हा तुम्ही 50 खोके एकदम ओके, 50 खोके एकदम ओके असं करत होता. याचा अर्थ साधा सरळ असा होतो की आज आदित्य ठाकरे बोलतायत ते खरं असेल तर 50 खोके हा आरोप धादांत खोटा होता. म्हणजे आधीचं 1.5 वर्ष 20 जून किंवा 30 जून 2022 पासून 2024च्या जानेवारीपर्यंत आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे आणि त्यांच्या उर्वरित शिवसेनेचे तमाम प्रवक्ते नेते धादांत खोटा प्रचार करत होते. आदित्य ठाकरे असं म्हणतायत, मी आणि माझा बाप 50 खोके एकदम ओके हा धादांत धडधडीत खोटा अपप्रचार करत होतो, कारण त्याची एकनाथ शिंदेना गरजच नव्हती, त्यांच्याकडे गोडाऊनच्या गोडाऊन भरलेल्या नोटा होत्या. आता तो आरोप खरा असेल तर 50 खोकेचा आरोप खरा असेल तर आज गोडाऊनमध्ये भरलेल्या नोटा आणि पैसे हा आरोप खोटा ठरतो. आणि जर तो खरा असेल तर आज जो आदित्य ठाकरे नवा आरोप करतायत की गोडाऊनभर पैसे त्याच्यावर धाडी पडणार, हे सुद्धा धादांत खोटं असू शकतं. दोन आरोप तुम्ही करताय, त्या दोन आरोपामध्ये एकमेकातला विरोधाभास जो आहे तो लक्षात घेतला तर दोनपैकी एक ठिकाणी आदित्य ठाकरे आणि शिवबाठाचे सगळे नेते प्रवक्ते कुठेतरी एकदा पूर्णपणे धादांत खोटं बोलतायत एवढंच सिद्ध होऊ शकतं. मित्रांनो, एक तर रात्र असते किंवा दिवस असतो, दिवस आणि रात्र एकत्र नसतात.
एकत्र नसतात. एक तर अंधार असतो किंवा सूर्य तळपत असतो. त्यामुळे काय म्हणतात त्याला, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. रोज उठून बेताल कुठलेही कुठलेही खोटे आरोप करायचे याची चटक लागली की आपल्या नसलेल्या अकलेचं प्रदर्शन चव्हाट्यावर येऊन करावं लागतं. आणि त्या अवस्थेतून गेली 2 वर्ष संजय राऊत जातातच आहेत. आज त्यात नवी भर पडली आहे, ते म्हणजे आदित्य ठाकरे. आदित्य ठाकरे यांचा आजचा आरोप खरा मानायचा, गोडाऊनभर पैसे आणि त्याच्यावर इन्कम टॅक्सची धाड पडण्याची भीती, हा एकनाथ शिंदे यांच्यावरचा आदित्य ठाकरे यांचा आजचा आरोप खरा मानायचा असेल तर त्याचा साधा सरळ अर्थ असा होतो की आम्ही 50 खोके असं जे म्हणत होतो, कारण तेव्हा आमचं डोकं रिकामं होतं. 50 खोके आमचे रिकामे डोके, 50 खोके कारण आमचं रिकामे डोके, असंच आदित्य ठाकरेंना म्हणावं लागेल. आपला बाप चोरला, बाप चोरला म्हणून जे रडत होते ते सांगतात आमचा बाप बुद्धू, आमचा बाप बुद्धू, असंच म्हणावं लागेल ना. अरे साधी सरळ गोष्ट आहे की ज्या पैशांसाठी, ते पैसे वाचवण्यासाठी भाजपची सोबत केली, त्यासाठी 50 कोटी रुपये वरून कोण मागेल का? धाडीतून सुटायचं, अटकेतून सुटायचं तर अटक करू नका म्हणून खोके द्यावे लागतील. भाजपकडून खोके घेऊन एकनाथ शिंदे किंवा त्यांचे सहकारी यांनी शिवसेना सोडली नाही. आजचा आरोप खरा मानायचा तर त्यांना 50 खोके देऊन आपली अटक वाचवावी लागली असा तरी आरोप करायचा, पण त्यासाठी बुद्धी लागते. बालबुद्धीचे प्रताप असं याला म्हणतात. आणि योगायोग असा आहे की बालबुद्धीचे प्रताप याच शीर्षकाचा अग्रलेख निखिल वागळेंनी महानगरमध्ये लिहिला, म्हणून महानगरवर शिवसैनिकांनी हल्ला केला होता. कारण त्यामध्ये बालबुद्धी याचा अर्थ आदित्य ठाकरेंची मंदबुद्धी असा नव्हे, तर बाळासाहेब ठाकरे यांचं नाव बाळ होतं, त्याला उद्देशून निखिल वागळेने बालबुद्धीचे प्रताप असं म्हटलं होतं. पण तेच निखिल वागळे आज आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या आरत्या ओवाळत असतात आणि खराखुरा बालबुद्धी नेता समोर आलाय तर त्याच्यासमोर लोटांगण घालत असतात. कशी विचित्र अवस्था होते बघा मित्र. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, ही म्हण अशा लोकांसाठीच आपल्या पूर्वजांनी निर्माण करून ठेवलेली आहे.
कारण 50 खोके हा आरोप करताना सुद्धा डोकं जरासुद्धा वापरलं नव्हतं आणि आज आपण गोडाऊनभर पैसे म्हटल्यानंतर आपलाच आरोप आपणच खोडून काढतोय. आपणच आपल्या बापाला आणि काका मानलेल्या संजय राऊतला बेअक्कल ठरवतोय, याचं सुद्धा भान यात युवा नेत्याला राहिलेलं नाही. चालू द्या, पर्याय नसतो मित्रांनो. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. नसलेली अक्कल वापरायला गेलात की तुम्ही जगासमोर स्वतःच्याच अब्रूचे धिंडवडे काढत असता. आदित्य ठाकरे त्याच अवस्थेतून जात आहेत, त्यांना दुसऱ्या कोणी पप्पू म्हणायची गरज नाही. जे पप्पू असतात त्यांना दुसऱ्यांनी नावं ठेवण्याची गरज नसते. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.